नमस्कार, shriswamisamarth. Ganpati Bappa Morya. उद्या मोठी संकष्टी चतुर्थी आहे. 11 तांदळाचा अतिशय जबरदस्त असा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायाने आपल्याला पैसा पाणी काही कमी पडणार नाही. 7 पिढ्याचं दरिद्र नष्ट होणार आहे, सर्व काही मिळणार आहे. कारण संकष्टी चतुर्थीला खूप महत्त्व आहे आणि यावेळेस बुधवारी चतुर्थी आलेली आहे, त्याच्यामुळे या दिवसाला खूप महत्त्व आहे. बाप्पाला विघ्नहर्ता असेही म्हणतात, त्याच्यामुळे आपल्या आयुष्यात एकही विघ्न राहणार नाही. तुम्ही जर हा उपाय केला, खरोखर तुमच्या आयुष्यात सोन्याचे दिवस येतील. त्यामुळे आज आपण हा उपाय पाहत आहोत. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून जे पण मी काही व्हिडिओ अपलोड करेन ते तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोचतील. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया देखील लिहायला विसरू नका. चला पाहूयात असे कोणते उपाय आहेत. तर आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठा किंवा 9च्या आत तुम्ही पूजा करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तुम्हाला मूर्ती असेल तर अभिषेक करायचा आहे पंचामृताने, आणि फोटो असेल तर स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर धूप दीप अष्टीगंध लावायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला 21 दुर्वा, लाल फूल आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. त्याच्यानंतर आपण 11 तांदळाचा उपाय करणार आहोत. तुम्हाला गणपती बाप्पाच्या समोर वस्त्र अंथरायचं आहे, म्हणजेच आसन घ्यायचं आहे बसायला, त्याच्यावरती बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला दीप प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावायचा आहे. नसेल तर तुम्ही कोणत्याही तेलाचा, मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा तुम्ही दिवा लावू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला 11 तांदूळ घ्यायचे आहेत आणि 11 तांदूळ घेतल्यानंतर तुम्हाला एक वाटी किंवा डिश घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बाप्पाच्या समोर ठेवायचे आहे आणि तुम्हाला एक तांदूळ टाकला की एक मंत्र बोलायचा आहे. असे तुम्हाला 11 तांदूळ टाकत टाकत एक एक असं मंत्र बोलायचं आहे. तर ते आहे गणपती अथर्व शीर्ष. तुम्हाला एक तांदूळ टाकला की गणपती अथर्व शीर्ष बोलायचं आहे. असं 11 वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला बोलायचं आहे. हा उपाय तुम्हाला चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे, इतर वेळी करता येणार नाही. तुम्ही या दिवशी हा उपाय करा. खूप प्रभावशाली, अतिशय जबरदस्त हा उपाय आहे. तुम्हाला कशाची कमी पडणार नाही. 7 पिढ्याचे दरिद्र नष्ट होईल एवढी या उपायामध्ये ताकद आहे. कारण बाप्पाला गणपती अथर्व शीर्ष खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि हा उपाय देखील तुम्ही नक्की करा. या दिवशी तुम्हाला वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा देखील तुम्हाला 11 वेळा किंवा 108 वेळा जप करायचा आहे. तसेच ओम ग गणपते नम, ओम ग गणपते नम या मंत्राचा देखील तुम्हाला 108 वेळा किंवा 11 वेळा जप करायचा आहे. हे तुम्हाला छोटे छोटे जर तुम्ही उपाय केले किंवा सेवा केली तर बाप्पा नक्कीच प्रसन्न होणार आणि तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी, कोणतीही अडचण असो ते दूर करणार आहेत आणि तुमच्या कुठल्याही संकटाला धावून येणार आहे. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशीच करायचा आहे. विधिवत पूजा केल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपण हा सकाळी उपाय केलेला त्याची तुम्हाला एक लाल वस्त्र किंवा पिवळं किंवा हिरवं वस्त्र तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये 11 तांदूळ ती मंत्र शुद्ध झालेले आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहे त्याच्यामध्ये आणि ठेवल्यानंतर त्याची पोटली तयार करायची आहे आणि ती पोटली तुमच्या जिथं तुम्ही पैसे ठेवता किंवा जिथं तुमची तिजोरी आहे अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायची आहे किंवा एखादं तुमचं दुकान आहे त्या दुकानामध्ये थोडासा व्यवसाय अस्वस्थ झालेला आहे किंवा व्यवसायात वाढ होत नाही आहे किंवा गिराईक येत नाही अशा ठिकाणी तुम्हाला तिजोरी जिथं त्या दुकानात असेल त्या दुकानात तुम्हाला ही पोटली बांधून ठेवायची आहे. यानं भरभराट होईल, कुठूनही कसाही पैसा येईल, तुमचे सोन्याचे दिवस येतील, कितीही दरिद्री तुमच्या पाठीमागं लागलेले असेल तर ती या उपायाने कमी होणार आहे. हा एकदम छोटासा आणि आपल्या घरामध्ये उपलब्ध असलेला साहित्यामध्ये हा उपाय आहे. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही जरूर करा. तुमच्या आयुष्यात सोन्याचे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. बाप्पा आपले विघ्न सर्व दूर करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हा उपाय जरूर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गणपती बाप्पा मोरया देखील लिहायला विसरू नका. आणि आजची जेवढी सेवा झालेली आहे तेवढी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.